सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणूक प्रतिष्ठेची आणि कोकणच्या अस्तित्वाची आहे. गेली पाच वर्षे कोकणवर आलेले संकट दूर करण्यासाठी निलेश राणे हेच एक उत्तर आहे. निलेश राणेंची रेफ्रिजरेटर निशाणी मतदारांपर्यंत पोहोचवा असं आवाहन आमदार नितेश राणेंनी केलंय. थंडा थंडा कुल कुल विनायक राऊत गुलगुल असा विजयाचा नारा देखील आमदार नितेश राणेंनी दिला. पाहूया स्वाभिमानच्या बूथ अध्यक्ष मेळाव्यात नितेश राणे काय म्हणाले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माझा बूथ माझा स्वाभिमान ही संकल्पना नजरेसमोर ठेवून आज आपण सर्व नऊशे सोळा बूथ अध्यक्ष, जिल्ह्याचे एकसष्ट आमचे विभागीय अध्यक्ष, त्याचबरोबर नऊ तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याचे कार्यकारिणीचे आणि सर्व लोकप्रतिनिधींना शी संवाद साधण्यासाठी सन्मान्य राणेसाहेब आणि सन्मान्य निलेश राणेसाहेब इथे आपल्याबरोबर आवर्जून इथे उपस्थित आहेत. आज बावीस मार्च आहे आणि बरोबर एकतीस दिवसाच्या नंतर म्हणजे तेवीस एप्रिलला लोकसभेच्या उमेदवारासाठी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्मान्य निलेश राणे साहेब उमेदवार म्हणून आपल्या पक्षाच्या वतीने उभे आहेत. म्हणून ह्या एकतीस दिवसामध्ये आपल्या ह्या पक्षाची संघटना आपल्या उमेदवाराच्या मागे कशी उभी राहिली पाहिजे, प्रामुख्याने मतदारांपर्यंत संवाद कसा साधला पाहिजे आणि मतदारांपर्यंत सन्मान्य निलेश राणे साहेबांचे विचार, सन्मान्य निलेश राणे साहेबांचं व्यक्तिमत्व आणि ही निवडणूक महाराष्ट्र स्वाभिमान पक्षानेच का जिंकली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याशी ही सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याशी बोलण्यासाठी ही सभा आज आयोजित करण्यात आलेली आहे. शेवटी आपण आपल्या आमच्या पक्षाच्या पाया आहात, सैनिक आहात. आपल्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचत असताना योग्य उमेदवार, योग्य पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण मतदारांपर्यंत पोहोचलो तर मतदारांपर्यंत योग्य माहितीही जाते आणि योग्य मतदार आपल्या जवळही येतात. म्हणून आजच्या ह्या सभेचं नियोजन करत असताना किंवा आजच्या हे सभेचं नियोजन झाल्यानंतर आपल्याशी बोलत असताना ह्या निमित्ताने हे सभेच्या नियोजनामध्ये मला जे नवही तालुका अध्यक्षांनी जे काही सहकार्य केलं त्यासाठी ह्या निमित्ताने मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करेन. कुठल्याही पक्षाचा पाया हा फार महत्त्वाचा असतो. पक्ष किती वर्ष चालेल, किती उन्हाळे पावसाळे बघेल, या सगळ्या गोष्टी खरं म्हणलं तर पाया जे आपल्या सगळ्यांवर अवलंबून आहे.
आपण मतदारांपर्यंत आम्हा लोकांना जवळ घेऊन जातात, मतदारांपर्यंत आपले विचार पोहोचवतात. हा पक्ष आपल्या हक्काचा पक्ष का असू शकतो आणि हाच उमेदवार आपल्या गावाचा विभागाचा विकास कसा करू शकतो हे समजून देण्यासाठी आपण एक फार महत्त्वाचे माध्यम आहे. एक साधं मी तुम्हाला एक अनुभव किंवा उदाहरण सांगतो की आपल्याकडे स्टिकर दिल्यानंतर जेव्हा आपण आपल्या बूथमध्ये प्रत्येक घरापर्यंत मुद्दामून जाऊन स्टिकर लावा, प्रत्येकाच्या दरवाजावर लावा आणि मग मुद्दामून दोन दिवसानंतर परत त्या बूथवर त्या घराच्या अवतीभोवती राऊंड मारा आणि त्या घरांमध्ये त्या दरवाजावर अगर कोणीही आपलं लावलेलं स्टिकर फाडलं असेल तर मग त्या मतदारांपर्यंत तो मतदार आपल्या विरोधातला मतदार आहे आणि त्याच्यापर्यंत परत जाऊन आपल्याशी त्याच्याशी बोलण्याची फार गरज आहे. अशा पद्धतीचे बारकाईचं निरीक्षण खरं म्हटलं तर आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. एक दुसऱ्याबरोबरही संपर्क साधणं, एक दुसऱ्याबरोबरही संवाद ठेवणं हे फार गरजेचं आहे. व आपण आपल्या बूथ सांभाळत असताना आपल्याला अन्य काही मदत लागत असेल तर आपल्या विभागीय, आपले तालुका अध्यक्ष, आपले वरिष्ठ नेत्यांपर्यंत आपले विषय पोहोचवणं आणि एक दुसऱ्याला विश्वासात घेऊन त्या बूथची बांधणी करणं हे आपल्या पक्षासाठी आणि या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून फार गरजेचं आहे. की ही निवडणूक ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने आपण लढ लढवत असताना ही निवडणूक आपल्या या कोकणासाठी, आपल्या कोकणाच्या भवितव्यासाठी फार महत्वाची आहे. सन्मान्य निलेश राणे साहेब हे फक्त उमेदवार नाही आहेत, पण आज कोकणावर गेली पाच वर्ष जे काही संकट आपल्या नजरेसमोर दिसतंय त्या संकटातून अगर आपल्याला बाहेर यायचं असेल तर सन्मान्य निलेश राणे साहेबच त्याचं उत्तर आहे. हे असं घेऊन आपण मतदारांच्या मध्ये जाऊ. आपल्यासारखे असंख्य बूथ अध्यक्ष आपल्या बूथमध्ये असलेले जे आपले नागरिक आहेत त्यांना घेऊन वेगवेगळ्या तहसीलदाराकडे आणि तलाठी कार्यालयाकडे उभं राहताना मी स्वतः पाहिलेलं आहे आणि तिथे त्यांना काही भांडताना मी पाहिलेलं आहे. म्हणजे गेली पाच वर्ष आपल्याला जो संघर्ष करायला लागलाय म्हणजे जीवनातले साध्यातल्या साध्या गोष्टीसाठी पण, म्हणजे मोठ्यातला मोठा प्रकल्प तो सोडा, पण केरोसिनचा साठा, धान्याचा साठा, मोबाईलचा इंटरनेट हे आपले जे मूलभूत गरजा आहेत, मूलभूत जो हक्क आहे ते मिळवण्यासाठी पण अगर आपल्याला नागरिक म्हणून अगर संघर्ष करायला लागत असेल आणि आपल्यासाठी अगर लोकसभेमध्ये त्यासाठी कोण आवाज उचलायला तयार नसेल, दिसत नसेल, तर मग आपण निवडणुकीच्या पलीकडे जाऊन ह्या निवडणुकीच्या माध्यमातून हे पाच वर्ष आलेला अनुभव आपल्याला पुढच्या पाच वर्ष येता कामा नये किंवा नसला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. हा किनारपट्टीवर राहणाऱ्या नागरिकांचा म्हणजे सी आर झेडचा आहे, हा सी आर झेडचा प्रश्न आज गेली पाच वर्षापासून आज इथे निवडून गेलेला खासदार हा सोडू शकलेला नाहीये, फक्त आश्वासन दिलेलं आहे. अहो, दोन हजार चौदा अगोदरचे जे असंख्य जे नागरिक जे किनारपट्टीवर राहतात, आमचे पदाधिकारी राहतात, त्यांना विचारा, राणे साहेबांचं आणि निलेश राणे साहेबांचं संरक्षण होतं म्हणून कुठलाही अधिकारी तिथे बुलडोजर घेऊन येऊ शकला नाही, कोणीही त्यांना हात लावू शकला नाही. आज त्यांना नोटिसेस दिले जात आहेत. आजची आज रात्र, त्याच्यानंतर उद्याची सकाळ ते त्यांच्या घरामध्ये बघू शकतील का, असा प्रश्न किनारपट्टीवर राहणाऱ्या नागरिकांच्या समोर आलेला आहे. आत्ताच्या खासदाराला सी आर झेडचा अर्थ काय, ते सी आर झेडचं फुल फॉर्म काय पण विचारलं काय भलताच बोलेल म्हणून त्याच्यामध्ये न पडणं ते बरं. उगाच आपली स्वतः पाच वर्ष आपण किती बदनामी करून घ्यायचा, किती अपमान करून घ्यायचा, हे खरं म्हणलं तर आता कर के झालेलं आहे, म्हणून त्याच्यात मी कर मुद्दा म्हणून जाणार नाही. लोकांना त्यांचे प्रश्न सुट सोडवणारा खासदार पाहिजे, लोकांना त्यांना न्याय देणारे लोकप्रतिनिधी पाहिजे. आणि गेली पाच वर्ष जो काय अन्याय त्यांच्यावर होतोय, कुठल्याही पद्धतीने त्यांना कुठेही त्यांना न्याय भेटत नाही. प्रत्येककडे प्रत्येक ह्या ह्या लोकप्रतिनिधींकडे गेल्यानंतर फक्त हातामध्ये पत्र दिलं जातं आणि त्याच्या पलीकडे काहीच होत नाही. हा जो अनुभव आहे तो पुढचे पाच वर्षामध्ये आपल्याला बदलायचा असेल तर एक चांगली संधी ह्या लोकसभेच्या निमित्ताने आपल्यासमोर चालून आली आहे. या आताच्या असलेल्या खासदारांनी जे विचारलेल्या ज्या प्रश्नांमध्ये किती प्रश्न नेमकं मच्छीमारांमध्ये विचारलं अशी जेव्हा माहिती काढायला सांगितली, आपल्याला आश्चर्य वाटेल. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आता ह्या खासदार जे आता विद्यमान खासदार आहेत त्यांनी एकही प्रश्न जिल्ह्यातल्या मच्छीमारांच्या हितासाठी विचारला नाही आणि ती खरं म्हटलं तर वस्तुस्थिती आहे. तो विषय तुम्ही लोकांच्या समोर घेऊन गेला पाहिजे. वेगवेगळ्या विषयावर ज्या पद्धतीने आपल्यावर अन्याय होत चालला आहे, ज्या पद्धतीने आपल्याला न्याय भेटला नाही, हे सगळे विषय तुम्ही लोकांच्या समोर घेऊन जाऊन लोकांच्या मनामध्ये लोकांना सांगायचं की आम्हाला आपल्याला हक्काचा खासदार आपल्या निलेश राणे साहेबांच्या रूपाने आपल्याला निवडायचं आहे. त्यासाठी आपलं चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून बूथ अध्यक्ष म्हणून, विभागीय अध्यक्ष म्हणून किंवा अन्य पदाधिकारी म्हणून आपण बोलत असताना, चर्चा करत असताना मतदारांच्या तोंडातून आपलं चिन्ह बोलून मध्ये सांगायला लावायचं की बाबा तुम्ही आमचं चिन्ह सांगा, तुम्ही बोलायचं नाही, नाही आमचं चिन्ह फ्रीज नाही, तुम्ही त्यांना विचारायचं निलेश राणेचं चिन्ह सांगा. मग त्याच्यामध्ये अगर एक दोन कुठलं वेगळं सांगत असतील तर त्यांना थांबून सांगायचं की निलेश राणेचं साहेबांचं चिन्ह हे फ्रीज आहे आणि फ्रीजच्या समोर बटन दाबा आणि आपलं आयुष्य थंडा थंडा कूल करा आणि विनायक राऊतला गुल करा. असं या पद्धतीने जोरदार तुम्ही तुमच्या माध्यमातून जोरदार प्रचार करावा अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो.